SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. शब्दकरिता मी गजाला सय्यद. संपूर्ण महाराष्ट्रात अँटी मोदी लाट असल्याने काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांचा विजय निश्चित होणार असल्याचे पुण्याचे काँग्रेसचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी सांगितले.
अतिशय योग्य रीतीने, जबाबदारीने आणि जोशमध्ये प्रचार चालू आहे. धंगेकरांना ह्या वेळेला पुणे शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार अत्यंत बहुमताने निवडून येतील, कारण आपल्याला कल्पना असेल संपूर्ण महाराष्ट्रभर एक अंडर करंट आणि अँटी मोदी लाट जी चालू आहे ती आपल्याला ह्या 13 तारखेला मतदानाच्या द्वारे आपल्याला लक्षात येईल आणि 4 तारखेला ज्या वेळेला मतमोजणी होईल त्यावेळेला परत एकदा कसब्याची पुनरावृत्ती पुणे शहरात होईल.
कालच त्यांनी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे, त्यामध्ये पुणेकरांसाठी वेगळं पण काय दिलं आहे?
पुणे शहरामध्ये काहीतरी एक आपण पुणे शहरामध्ये लहानाचा मोठा झालो, आपली ती कर्मभूमी जन्मभूमी असते, त्यासाठी पुणे शहरामध्ये आपल्याला काय काय आणायचं ह्या दृष्टिकोनातनं त्यांनी त्यात मांडलं आहे. मग ते पुणे शहराच्या लोकांसाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था असेल किंवा कचऱ्याची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, ह्यासाठी मोठ्या प्रमाणात जो काही निधी लागतो केंद्र सरकारकडनं तो आणून अत्याधुनिक प्रकल्प उभे करण्याचे काम ते त्यांनी त्यातनं त्यांनी आश्वासित केले. कारण केंद्रामधनं येत असताना त्यांनी त्याच्यामध्ये रेल्वेचं असेल, त्याच्यामध्ये डिव्हिजनमध्ये काही रेल वाढवायच्या असतील किंवा एक्सटेंडेड एअरपोर्ट करण्याच्या संदर्भातलं असेल, एक नवीन सासवडच्या या सगळ्या मार्गे ते त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकालमध्ये पूर्ण करतील असं त्यांनी आश्वासित केलं आहे.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.